नमस्कार, मी निलेश टकले पाटील. विषय मांडतो वृद्ध आई वडिलांच्या व्यथा. परवा परवा रस्त्यावरनं जात होतो. रस्त्याच्या कडेला एक वृद्ध जोडपं डोळ्यामधून अश्रू ढाळीत बसलं होतं. मी त्यांच्या जवळ गेलो आणि त्यांना विचारलं की आई बाबा नेमकं झालंय काय? त्यावेळी ते वृद्ध जोडपं डोळ्यामधून अश्रू ढाळीत मला उत्तर दिलं की ज्या पोरांना तळहाताच्या फोडाप्रमाणे वाढवलं, ज्या पोरांना लहानाचं मोठं केलंय, त्या पोरांनी आज आम्हाला घरच्या बाहेर काढलंय. या व्यथा नुसत्या एका आईवडिलांच्या व्यथा नाहीत, या व्यथा नुसत्या महाराष्ट्रातल्या आईवडिलांच्या व्यथा नाहीत, या व्यथा भारतातल्या आईवडिलांच्या व्यथा नाहीत, तर या व्यथा अख्ख्या जगातील आईवडिलांच्या व्यथा आहेत. या व्यथा नुसत्या व्यथा राहिल्या नाहीत, तर या व्यथा पुस्तकरूपी कथा होऊन बसल्यात, याचं दुःख वाटतंय आज. आम्ही एकीकडे श्रावण बाळाच्या गोष्टी सांगतो की श्रावण बाळानं आपल्या आईवडिलांच्या इच्छेखातर त्यांना काशीला कावडीमध्ये बसून घेऊन गेलं होतं. मग आम्ही आमच्या आईवडिलांच्या इच्छेखातर त्यांना कुठं घेऊन जातोय? आम्ही आमच्या आईवडिलांना काशीला घेऊन जात नाही, तर आम्ही आमच्या आईवडिलांना त्यांना वृद्धाश्रमात राहायला घेऊन जातोय, याचं दुःख वाटतंय आज. आम्ही एकीकडे प्रभू श्रीरामांच्या गोष्टी सांगतो की प्रभू श्रीरामचंद्रानं आपल्या आईवडिलांच्या इच्छेखातर चौदा वर्षाचा वनवास भोगला होता. मग आम्ही किती वर्षाचा वनवास भोगतोय आज? तर आम्ही वनवास भोगत नाही, तर आम्ही आमच्या आईवडिलांना वनवास भोगायला लावतोय, याचं दुःख वाटतंय आज. एकीकडे आम्ही भक्त प्रल्हादांच्या गोष्टी सांगतो की भक्त प्रल्हादानं आपल्या आई वडिलांची सेवा केली आणि त्यांना परमेश्वर प्रसन्न झाला, त्यांना परमेश्वर भेटायला आला. मग आम्हाला जर परमेश्वर भेटायला यायचा असेल, आम्हाला जर परमेश्वराची गाठ घ्यायचा असेल, तर एकमेव पर्याय पर्याय आहे आई वडिलांची सेवा करणं. तर आम्ही आई वडिलांची सेवाच करत नाही. या आई वडिलांच्या जर व्यथा जाणून घ्यायचा असेल तर एकोणीसशे सत्तर साली विष्णू वामन शिरवाडकरांचं एक नाटक आलं होतं, नटसम्राट नावाचं. त्या नाटकामधील नट आपली व्यथा व्यक्त करताना सांगतो की कोणी मला घर देता का घर. त्या नटसम्राट नावाच्या नाटकातील त्या ज्येष्ठाची व्यथा आणि हल्लीच्या काळातील वृद्ध आईवडिलांची व्यथा यामध्ये मला काहीच फरक वाटत नाही. त्या काळातील नट, त्या नाटकातील नट आपली व्यथा मांडताना सांगत होता की मला कोणी घर देता का घर, आणि हल्लीचे आईवडील आपल्या मुलांना सांगतायत आम्हाला घरात ठेवून घ्या, घरात ठेवून घ्या. या दोघांच्या व्यथेमध्ये मला काहीच अंतर आढळत नाही. मी परवा परवा वृद्ध आई वडिलांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी एका वृद्धाश्रमाला भेट द्यायला गेलो होतो. अनेक जोडप्यांना भेटलो. प्रत्येक वृद्ध जोडप्यांना मी त्यांच्या व्यथा विचारण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आपल्या व्यथा मांडायला सुरुवात केली. प्रत्येक जोडपं मला सांगत होतं की ज्या पोराला आम्ही तळहाताच्या फोराप्रमाणे वाढवलं, ज्या पोराला लहानाचं मोठं केलंय, त्या पोरांनी आज आम्हाला घरच्या बाहेर काढलंय आणि वृद्धाश्रमात राहायची आमच्यावर वेळ आणली आहे. काय गुन्हा आहे आमचा? की हा गुन्हा आहे आमचा की त्याला पोटभर जेवता यावं म्हणून आम्ही एक वेळचं उपाशी राहिलो? का हा गुन्हा आहे आमचा की त्याला चांगले कपडे लेवता यावे म्हणून आम्ही फाटके कपडे घातलो? मग काय गुन्हा आहे आमचा की त्याला काटे टोचू नयेत आणि खडे बोचू नयेत आम्ही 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 अनवाणी राहिलो? की हा गुन्हा आहे आमचा की त्याच्या वाट्याला दुःख येऊ नये म्हणून आम्ही दुःखाचे घोट पचवले आणि आम्ही दुःखामध्ये जगलो? हा गुन्हा आहे आमचा. या या व्यथा नुसत्या वृद्धाश्रमात राहणाऱ्या आई वडिलांच्या व्यथा नाहीत, तर या व्यथा घरामध्ये राहणाऱ्या अशाच व्यथा घरामध्ये राहणाऱ्या आई वडिलांच्या सुद्धा आहेत. अशाच एका घरात राहणाऱ्या मी आई वडिलांना, मुलाजवळ राहणाऱ्या आई वडिलांना त्याच्या व्यथा विचारण्यासाठी गेलो आणि त्या त्या वृद्ध जोडप्याने त्यांच्या व्यथा मांडायला सुरुवात केली. काही दिवसापूर्वी आम्ही गच्चीवर बसलो होतो. मी आणि माझा मुलगा आणि माझी पत्नी गच्चीवर बसलो होतो. एक पक्षी येऊन बाजूच्या झाडावर येऊन बसला आणि मी माझ्या मुलाला विचारलं की बाळा हा कोणता पक्षी आहे? त्यावेळी मुलानं उत्तर दिलं की बाबा हा कावळा आहे. मी त्याच्यानंतर पुन्हा तोच प्रश्न त्याला पुन्हा विचारला की बाबा हा बाळा हा कोणता प्रश्न कोणता पक्षी आहे? त्यावेळी माझ्या मुलानं पुन्हा मला सांगितलं की बाबा हा कावळा आहे. पुन्हा मी पुन्हा त्याला प्रश्न विचारला की बाळा हा कोणता पक्षी आहे? त्यावेळी माझ्या मुलानं अत्यंत चिडून रागानं मला सांगितलं, तुम्हाला दहा वेळेस सांगितलं कळत नाही का, हा कावळा आहे, कावळा आहे आणि कावळा आहे. त्यावेळी त्याची आई हळूच घरात गेली आणि घरात जाऊन एक डायरी आणली आणि त्या डायरीमध्ये ती डायरी त्यानं उघडून दाखवली त्याची आई, आणि त्या डायरीमध्ये तेच लिहिलं होतं की हाच प्रश्न त्या मुलानं आपल्या आई वडिलांना शंभर वेळा विचारला होता. त्या वडिलानं हसत हसत उत्तर दिलं होतं की बाळा हा कावळा आहे. त्यावेळी त्या वडिलानं त्यांना सांगी त्या वडिलानं मला व्यथा सांगितल्या. त्यांनी सांगितलं की ज्या पोरांना आम्ही हसत खेळत उत्तर दिलं होतं, मग त्या पोरांनी आमच्या सोबत सुद्धा असं चांगलं राहायला हवं, त्या पोरांनी सुद्धा आमच्यासोबत चांगले चांगलं वागायला हवं, त्या पोरांना आमचा म्हातारपणी आमच्या काठीचा आधार व्हायला हवा. पण हल्लीची मुलं त्यांच्या काठीचा आधार होत नाहीत, याचं दुःख वाटतं यात. त्याच्या पुढेही त्या वडिलांनी मला सांगितलं की आयुष्यामध्ये काही जर मिळवायचं असेल, काही बनायचं असेल तर आई वडिलांशिवाय पर्याय नाही. आणि ही खरी गोष्ट आहे. तुम्ही जर आई वडील तुमच्याजवळ नसतील तर तुम्ही आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. काही वर्षापूर्वी रघुनाथ माशेलकर आणि doctor A P J Abdul Kalam विद्यापीठाच्या कुलगुरुपदाच्या मुलाखती घेत होत्या आणि प्रत्येक मुलाखतीला येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला त्यांनी एकच प्रश्न विचारत होते ए पी जे अब्दुल कलाम की तुमचे आईवडील काय करतात, तुमचे आईवडील काय करतात. रघुनाथ माशेलकराला प्रश्न पडला की हे विद्यापीठाच्या मुलाखती आहेत, काहीतरी अभ्यासक्रमाचा विचारा, काहीतरी सिलेबसचा विचारा, हा काय प्रश्न झाला. त्यावेळी ए पी जे अब्दुल कलाम कडाडले की जो माणूस आपल्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही तो माणूस विद्यापीठ काय सांभाळणार. आणि ही खरी गोष्ट आहे, जी पोरं आईवडिलांना सांभाळू शकत नाही ती पोरं आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाहीत.
साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मातोश्रींच्या इच्छेखातर अफजल खानाशी झुंजायला गेले आणि अफजल खानाचा कोतळा बाहेर काढून बाहेर आले. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. काही जर आम्हाला मिळवायचं असेल, काही जर बनायचं असेल, काही जर निर्माण करून दाखवायचं असेल तर आई वडिलांशिवाय पर्याय नाही. मग आम-, आम्ही सुद्धा आमच्या आई वडिलांचा शेवटच्या काळामध्ये वृद्ध आई वडिलांच्या हातची काठी झालं पाहिजे. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून हे जे विचार इथं पोहोचवले आहेत स्पर्ध स्पर्धकांनी, ते विचार प्रत्येक तरुणापर्यंत जातील आणि त्यांच्यामध्ये काहीतरी बदल घडेल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.